शेण आणायला गाडीवर. गाडीवर पाडू बिडू नको बाबा, आता करशील वांदे आमचे.
नाही पाडत.
श्री किटली आता तुला नसतं देत, नाही देणार. तर मित्रांनो, घरून फोन येतोय, लवकर यायला. काय काय आणलंय दाखव. हा या. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा simply sahil व्लॉग चॅनलवरती. तर आज आहे गुढीपाडवा आणि अजून आंघोळ नाही केली, फटाफट आंघोळ करून गुढी उभी करायची आहे. तर आता आम्ही चाललोय शेण आणायला, मी आणि एक दादा. कशाला आणायला चाललोय?
पाडवा काढायला आणि सारवायला.
पाडवा काढायला आणि सारवायला. अच्छा
मस्त आहे कॅमेरा.
नाही बोल की, इंट्रो काय बोलत होता?
तुझा इंट्रो दे की चॅनलचा.
अरे बोल की, ती आता बोलत होता hello guys.
नाही बा, काय बोलू आता? Hello guys, my YouTube channel
Abhijit
Abhijit Vaydande.
तर एक्सपिरियन्स माणूस आहे तो.
एकदा चालू झाल्यावर नेणार.
एक्सपिरियन्स माणूस त्यासोबत चाललोय आता शेण आणायला गाडीवर. गाडीवर पाडू बिडू नको बाबा, आता करशील वांदे आमचे.
नाही पाडत.
गुढीपाडवा
गुढीपाडव्याच्या दिवशी वांदे करून
हाय गायज, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि
आणि काय, गुढीपाडव्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या, इंग्लिशमध्ये happy new year
Happy new year.
आणि
आणि काय अजून काय?
Wish you many many happy Gudi Padwa.
तू बामण झाला काय?
<laughs>
बोल की. आज परत आपण बसलेलो आहे अभिजित भावासोबत. काय बोलणार?
काय नाही, निवांत आहे, गाडी चालवते. अरे बाबा.
आणि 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 बोल अजून काय?
आणि काय काय नाही, बरं चाललंय. आता ड्युटीवर निघालोय कामावर.
आणि
तो माझा मित्र आहे, त्याला सबस्क्राईब करा, फॉलो करा. मस्त व्हिडिओ बनवतो हा, त्याला सपोर्ट करा. धन्यवाद.
आता चाललोय दूध आणायला आणि एक बाटला जार ठेवायला. जारचं पाणी पिणे को पडतंय बाई, क्या करणे. आणि आपल्यासोबत आहे आता श्री. श्रीसोबत चाललोय. काय बोलतो श्री? पारूस आहे, अजून आंघोळ नाही केली. मी आंघोळ मी पण नाही केली. मी बोलणार होतो केली आहे, नाही केली मी पण. लवकर फिरव चल गाडी, ड्रायव्हर आहे आपण. आता बाटला घेतलाय आणि छोटं किटलीत अर्धा लिटर दूध घेतलंय श्रीच्या किटलीत. श्री किटली आता तुला नसतं देत, नाही देणार. तर मित्रांनो, घरून फोन येतोय, लवकर ये लवकर ये, कारण भैयाला जायचं आहे न्यू मेंबरला आणायला आणि फटाफट बोलावलंय.
ए उजाडल नभतार, वार भिर भिर गात आल जी. ए नव्या नव्या बाई दिसाच ग, मन हे आनंदून गेल जी. ए सोनेरी पहाट, नव्या सपनाची वाट, मन हे आनंदून गेल जी, मन हे आनंदून गेल जी. ए शिंपडून मातीवर पाण्याचा ग सडा, दिस पहिल्या चैतराचा आला ग पाडवा बाई ग. मन हे आनंदून गेल जी, मन हे आनंदून गेल जी. ए गाठीच्या त्या माळाबाई लिंबाच ते लेन, सजल या अंगावर शृंगाराच सोन. ए मनात या बांधल मी सुखाच तोरण, भाळामंदी कुंकवाच्या मातीचा गंध, हिरव्या पिवळ्या दडीचा ग सण हा माढवा, दिस पहिल्या चैतराचा आला ग पाडवा बाई ग.
तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आता गुढी उभी करून झाली आहे. तुम्ही बघू शकता इथे गुढी उभी केलेली आहे. मस्त प्रकारे अशी गुढी उभी केली आहे. सिनेमॅटिक शॉट बघितलेच असतील, आवडले असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. मी टेरेसवरती आलोय आणि आता इथे ड्रोन उडवतोय दादा, बघू शकता ड्रोन उडवतोय.
आणि गुढी बघा कशी दिसते मस्त एकदम. आणि आज इकडे गावात सगळीकडे गुढीच आहेत उभे केलेले आहेत. सगळ्यांच्या गुढ्या भारी दिसतात आणि आपली पण चांगलीच दिसते.
आके तू सुनना.
मस्तपैकी ड्रोन शॉट वगैरे काढून झालेले. आता चला रेग्युलर कामासाठी चालू. बघा आवाज द्यायला लागले मला. काय तर आता हे फुलांच्या पाकळ्या काढून ठेवायच्या आहेत तिथे, कारण डेकोरेशन करायचे आता. न्यू मेंबर is coming, इसके वजह से भाई करना पड़ेगा. तर आता हे तुम्ही सगळं बघू शकता, फुलांचे पाकळे वगैरे रेडी करून ठेवलेले आहेत आणि इकडे अशा टाईपमध्ये काय डेकोरेशन केलेलं आहे. तर आता विचार करतोय की कसं करावं डेकोरेशन, जरा ब्रेनस्टॉर्मिंग करतोय. देखते कैसा होता है, आपको दिखाएंगे कसं होतंय कसं नाही ते तुम्हाला दाखवतो. ब्लॉग कंटिन्यू करा. आजोबांनी फटाकडे आणलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आज डेकोरेशन चाललं आहे.
तर आता इथं पोळी बनवते. काय पुरणपोळी
पुरणपोळी या खायला.
बासती काय काय खायला कधी आत्ता झाली का?
आत्ता झाली की.
नाही, पण पहिला देवाला निवद दाखवून यायचा मग खायचं, नाहीतर आत्ताच खाल्ली असते. पण नको, आने के बाद खाएंगे, फिर डेकोरेशन पे लग जाएंगे. आता एवढं डेकोरेशन कंप्लीट केलेलं आहे. आता जरा जेवण घेऊया मस्तपैकी, पुरणपोळीवरती ताव मारूया. चला आता रेडी झालेलो आहे, कारण आता ऑन the way आहेत, ते जवळच आलेले आहेत. तर आता रेडी झालेलं आहे आणि डेकोरेशन पण पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे काय डेकोरेशन केलेलं आहे. डेकोरेशन कसं आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आम्ही दोघांनी केलेलं आहे, जास्त मेहनत तरी केली आहे, मी पण केली आहे, असं काय नाही. डेकोरेशन कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्हाला डेकोरेशन आवडलं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आता फटाकड्याची माळ खोलूया, अनबॉक्सिंग करतोय.
थांब, नको खोलू आता. ते बॉक्स टाक, खाली टाक.
हा टाकतो तर
थांब, राहू दे, पूर्ण ओपन करू नको.
पूर्ण नाही ओपन करत, आता जरा नॉर्मल ओपन करून ठेवतो. असं ठेवतो, इथे ठेवतो, तोपर्यंत हे टाकतो.
ते टाकून एक कचरा. काड्याची मशी, काड्याची पेटी आणली का?
काय राव
काड्याची पेटी आणली?
नाही आणतो थांब.
अरे दिसायचं बंद झालं की.
ते फक्त माझ्याकडे फिरवत राहा, ते दिसते बघ.
बर बर साहेबा.
हां तर गाईज मी शिकवते पप्पाला कॅमेरा पकडायला, त्यांना काय दिसत नाही.
हां, ती पिशवी उचला.
पिशवी उचलतो शेटजी. लाव का एका साईडला, इथं एका साईडला लाव का
हां, तिथं हातरून ठेव त्या गवतावर हराळीवर.
कुठं, आणि पेटलं तर
नाही भेटत.
दाखवा इकडं, माझ्याकडे दाखव.
हां, पलीकडे हातर, पलीकडे अजून कडला थांब.
तुम्ही दाखवतच नाही मला पहिली गोष्ट.
हो, दाखवतो दाखवतो दाखवतो.
कॅमेरा वाकडा आहे ना,
हो, इथून इथून हातर, इथून तिथपर्यंत, इथून घे.
दाखवा की मला.
हां,
तुम्ही काय कॅमेरा धरताय? उद्या त्याला मी झालो तर तुम्ही काय कसं करायचं? ती हजार माळ आहे का?
अरे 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 अरे,
दाखवा इकडे. असं असं. तर मित्रांनो आता इथं माळ लावून झाली आहे, बघू शकता.
अडकले.
हा
माळ हातरून झाली
बस की.
किंवा तू
हा ती काय करू नका, अहो तोडू नका. तुटली की वाट लागली, तुटली की वाट लागली. मग काय, मग घेऊन काय फायदा नाही, पेटून काय फायदा नाही, पैसे वेस्ट जातील. आता बघा मी एकदम साधा सिंपल मध्ये आहे. आणि एक बडे बाप्पाने बघा कुर्ता घातलाय. कुर्ता कशाला घातलाय? कुर्ता कशाला घातलाय?
नातीच्या स्वागतासाठी.
नातीच्या स्वागतासाठी.
यस,
आणि
अनेक काय जाऊ नातीचं स्वागत,
<laughs>
welcome, enjoy.
Enjoy. तर एवढे जण वेट करतात, तुम्ही बघू शकता किती जण वेट. दोन आजोबा वेट करतात इकडे, आणि एक बाबा आणि एक काका आणि एक आजी. एक आजी वर आहे, येते इकडून, दिसते का? झूम करतो एक मिनिट. बघा समोरून येते.
माळ लाव. ए, कॅमेरा चालू केलाय का? ड्रोन कुठे गेला त्याचा? ड्रोन मागं राहिला वाटतं.
चालू आहे.
ड्रोन तिथंच आहे.
काय बोलू?
आणलं की मी त्यातच घातला. डोळ्यात गेलं बाई माझ्या. कसलं डोळ्यात एकदम मोठं.
या दरवाजाला.
तिला घ्या की.
दिल्ली.
कुठे यायचंय?
पाय टाका करा.
म्हणजे सेलिब्रेशन वगैरे आता कंप्लीट झालेलं आहे. आता आम्ही चाललोय दादाला आणायला. चला आता जाऊया दादाला आणायला. निघालो,
तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? धाडलं बोलावून जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन गेली त्यानं आज्ञा मला.
तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया तुम्ही? मित्रांनो, आता दादाला घेऊन आलो. इकडे बघू शकता तुम्ही आलेले. अभी सब भाई लोग आ गए, चारो भाई चारो तबाई. मित्रांनो, दादाला घेऊन आलो. दादा आज फ्रेश होतोय आणि गुढी मी जाऊस्तोवर त्यांनी गुढी पण काढली, शूट केला नाही मी, त्यामुळे सॉरी. तुम्ही बघू शकता गुढी काढून ठेवलेली आहे. चला तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, खुश राहा, मजेत राहा. चला बाय बाय.